परळी पोलिसांची वाल्मिकी नगरमध्ये अवैध दारूच्या साठ्यावर कारवाई. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळीतून थेट लाईव्ह. परळी पोलिसांनी दमदार कामगिरी करत वाल्मिकी नगर येथे अवैध दारूच्या साठ्या जप्त केला आहे. यामध्ये देशी दारूचे बॉक्सेस व हातभट्टीचा समावेश आहे. परळी शहरात ठिकठिकाणी अशा स्वरूपाची अवैध दारू विक्री खूप मोठ्या प्रमाणात आहे. काही महिन्यापूर्वी पोलीस अधीक्षक यांना परळीचे एक शिष्टमंडळ देखील येऊन भेटले होते. त्यांनी अवैध दारू विक्री व हातभट्टी विक्रेत्यांचा बंदोबस्त करा यासाठी परळी शहर स्टेशनला मोर्चा देखील काढला होता. परंतु पोलीस अधीक्षक नवनीत कावत आल्यानंतर थोडीफार प्रमाणात कारवाई होताना दिसत आहे. परळी शहरातील काळरात्री मंदिर परिसर, साठेनगर या भागात खूप मोठ्या प्रमाणात अशाच प्रकारे अवैध दारूची विक्री व साठा केला जातो. त्यामध्ये देशी दारूसह हातभट्टीची सर्रास विक्री केली जाते. यामुळे या भागातील अनेक युवक नशेच्या व्यसनात ग्रस्त झाले आहेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या भागातही अशाच प्रकारे कारवाई व्हावी अशी माफक अपेक्षा परळीतील या भागातील नागरिकांनी SP यांच्याकडे बोलून दाखवली होती. परळी शहर पोलीस स्टेशन व संभाजीनगर पोलीस स्टेशन यांनी पुढाकार घेऊन इतर भागातील हातभट्टी व अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. परळीच्या अनेक भागात अशा पद्धतीने हा अवैध व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात सुरू असून याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिष्टमंडळाने SP यांच्याकडे केली होती.